35 वर्षानंतर वर्गमित्रासह शिक्षक एकत्र रामेश्वर विद्यालयात विद्यार्थी शिक्षकांनी दिल्या जुन्या आठवणींना उजाळा. भोकरदन तालुक्यातील केदारखेडा येथील रामेश्वर विद्यालयाचे विद्यार्थी शिक्षक तब्बल 35 वर्षानंतर काल दिनांक 15 मे रोजी एकत्र आले. शैक्षणिक वर्षे 1989 ते 90मध्ये इयत्ता 10वीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर पुढील शिक्षणासाठी सर्वच विद्यार्थी इतरत्र गेले. दरम्यान 35 वर्षानंतरही मित्राच्या भेटीची आतुरता कायम होती. एकमेकाच्या संपर्क नसल्याने त्यांना एकत्र येण्यासाठी मोठा अवधी लागला. मात्र काल दिनांक 15 मे रोजी सकाळी 10 ते 4च्या सुमारास शिक्षकासह विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आपल्या जुन्या आठवणीची शाळा भरवली होती. भोकरदन तालुक्यातील केडगातील रामेश्वर विद्यालयात 8वी ते 10वीचे शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी 35 वर्षानंतर एकत्र आल्याने सर्वच जुन्या आठवणीत रमले होते. दरम्यान त्या काळी शिकवणारे शिक्षक सेवानिवृत्त झाले तर काही शिक्षक वर्गमित्र काळाने हिरावून घेतले, याबद्दल सर्वांनी दुःख व्यक्त केले. यातील काही मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना नोकरी व्यवसायानिमित्त स्थायिक झाले. सर्वांनी आपण 10वी ते 10वीपर्यंतचा प्रवास कथन करून शिक्षकांनी आम्हाला योग्य प्रकारे घडून केलेल्या प्रगतीत त्यांचा मोठा वाटा असल्याचे सांगितले. तर शिक्षकांनाही आमच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागातील विद्यार्थी त्या काळी कुठल्याही सुविधा नसताना जिद्द, मेहनत, चिकाटी यांची सांगड घालत पुढे गेल्याचे पाहून समाधान व्यक्त केले. यावेळी तत्कालीन मुख्याध्यापक वामनराव लोखंडे, सुधाकर बोर्डे, अशोक पिसे, भाऊसाहेब लोखंडे, भगवान पालकर, गौतम प्रधान, प्राचार्य नंदकुमार गिरे आदी शिक्षकांसह शिवाजी बोर्डे, मिलिंद सावंत, तुळशीदास ब्रदर, केशव जाधव, जगन तांबडे, पतिंग बदर, दादराव वालडे, नामदेव शितोळे, धनराज वाघ, रमेश सुरडकर, रामेश्वर रविगुडे, सतीश ढवळे, राजेंद्र पालुदे, काकासाहेब ढवळे, राजेंद्र ढवळे, कैलास नागवे, विनायक पुंगळे, भाऊसाहेब साठे, विष्णू धसाळ, भाऊसाहेब दाभाडे, हरिदास चव्हाण, रामदास महामुनी, नाना तांबडे, संजय डोंगरे, साहेबराव सावंत आदी विद्यार्थी उपस्थित होते. धन्यवाद.